ब्रिटनमधील वाढत्या कट्टरवादावर आता पंतप्रधान ऋषी सुनक यांनी आता नियंत्रण ठेवण्यासाठी एक योजना तयार केली आहे. या अंतर्गत अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि इंडोनेशियातील कट्टरपंथी इस्लामिक धार्मिक नेते ब्रिटनमध्ये येऊ शकणार नाहीत. यासाठी व्हिसा वॉर्निंग लिस्ट तयार करण्यात येत आहे. नव्या योजनेनुसार या यादीत समाविष्ट असलेल्या सर्व नावांना ब्रिटनमध्ये प्रवेश मिळणार नाही. यासाठी स्वयंचलित प्रवेश बंदीचा प्रोग्राम तयार करण्यात आला आहे. इस्रायल हमास युद्ध सुरू झाल्यापासून ब्रिटनमध्ये पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ अनेक निदर्शने झाली. पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली. ब्रिटिश खासदारांना खुलेआम धमक्या देण्यात आल्या. ब्रिटिश सरकारकडून तयार करण्यात येत असलेल्या नवीन योजनांनुसार पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि इंडोनेशियासारख्या देशातील अतिरेकी इस्लामिक विचार असलेल्या धर्मोपदेशकांना ब्रिटनमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. रविवारी याबाबत माहिती देण्यात आली. परदेशातील सर्वात धोकादायक अतिरेकी प्रचारकांची ओळख पटवण्याचे काम अधिकाऱ्यांवर सोपवले जात आहे, जेणेकरून त्यांना व्हिसा चेतावणी सूचीमध्ये जोडता येईल. ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांनी याबाबत माहिती दिली. पंतप्रधान सुनक म्हणाले की व्हिसावर राहणाऱ्या लोकांना स्पष्ट सूचना दिल्या, त्यांना द्वेष पसरवायचा असेल किंवा आंदोलनादरम्यान लोकांना धमकवायचे असेल तर आम्ही त्यांचा इथे राहण्याचा अधिकार काढून घेऊ. इस्रायल हमास युद्धाविरोधात रस्त्यावर उतरणाऱ्या लोकांना सुनक यांनी हा इशारा दिला होता. फुटीरतावादी शक्तींच्या विरोधात आता आपण सर्वांनी एकत्र येण्याची वेळ आली आहे. जे आपल्यात फूट पाडू इच्छितात त्या अतिरेक्यांना तोंड द्यावे लागेल, असेही सुनक म्हणाले. पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ शनिवारी हजारो लोक लंडनच्या रस्त्यावर उतरले. या काळात शांतता भंग केल्याच्या आरोपावरून महानगर पोलिसांनी 12 जणांना अटक केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.